2 एप्रिल 1669 औरंगजेबाचा हिंदूंवर जिझिया कर. 2 एप्रिल 1669 रोजी औरंगजेबाने हिंदूंवर जिझिया कर लावायला सुरुवात केली. हिंदूंसाठी जिझिया कर हा जाचक आणि अपमानास्पद कर होता. त्यांच्या अटी आणि नियम तसे अत्यंत महाभयंकर होते. या करारामुळे हिंदूंचे जगणेच मुश्किल झाले होते. हिंदूंना मंदिरे बांधता येणार नाहीत, पडलेल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करता येणार नाही. कोणीही मुस्लिम पाहुणा म्हणून हिंदूंच्या घरी कधीही आणि कितीही दिवस राहू शकतो. हिंदूंना शस्त्र आणि दागिने बाळगता येणार नाहीत. मुसलमानांच्या घराजवळ हिंदूंना घरे बांधता येणार नाहीत. हिंदूंनी मुस्लिमांचा आदरच केला पाहिजे. हिंदूंना मोठ्याने शोक करता येणार नाही, तसेच कुठलाही उत्सव जाहीरपणे साजरा करता येणार नाही. अशा अनेक जाचक अटी या जिझिया कराच्या माध्यमातून हिंदूंवर लादण्यात आल्या होत्या.